मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग भरती ग्रुप सी आणि ग्रुप डी तर यांचे मित्रांनो निकाल लागलेले, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रोसेस सुरू झालेली आहे. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मोठा प्रश्न विद्यार्थ्यांसमोर आहे. बरेचसे विद्यार्थी जे आहेत ते वेटिंग लिस्टमध्ये आहे, तर त्यांचा असा प्रश्न आहे की वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे का? तर पहा मित्रांनो, त्याच्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो नवीन असाल तुम्ही चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो आगामी पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही स्टडी मटेरियल जे आहे तुम्हाला प्रॅक्टिस एक्झाम प्रिपरेशन ॲपवर उपलब्ध आहे, इथून मित्रांनो तुम्ही अभ्यास करू शकतात. मित्रांनो ज्या पण उमेदवारांची या भरतीमध्ये ग्रुप सी किंवा ग्रुप डी साठी निवड झाली त्या सर्वांचे अभिनंदन. तर मित्रांनो तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुरू झालेलं आहे, तर ग्रुप डी साठी आणि ग्रुप सी साठी दोन्हीसाठी सुरू झालेले त्याचे वेळापत्रक जे आहे ते हळूहळू प्रसिद्ध व्हायला लागले. ग्रुप डी चा अजून असं स्पेसिफिक वेळापत्रक जे आहे ते किंवा प्रसिद्धीपत्रक जे आहे ते आलेलं नाहीये, परंतु मित्रांनो तुम्हाला ईमेल्स येत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण डिस्कस देखील केलंय कशा पद्धतीचे ईमेल येतात, त्या ईमेलवर मित्रांनो तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन रिलेटेड जे आहे ती सगळं तुम्हाला पत्र मिळते. त्याच्यानंतर तुम्हाला लिस्ट जे आहे तिथं पाहायला मिळते, त्याच्यानंतर कुठे जायचं, दिनांक काय, किती वाजता पोहोचायचं, सर्व काही त्याच्यामध्ये दिलेलं असणार. ज्यांना अजूनपर्यंत आलेलं नाही तर तुमचं जे आहे ते हळूहळू येतील. कमीत कमी दोन तीन दिवस जरी आधी ईमेल जे आहे तुम्हाला येत आहेत आणि ईमेल सोबत कॉल्स देखील येत आहे. काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की कॉल्स देखील येत आहेत. तर मित्रांनो तुमची निवड झाली असेल, तुम्हाला कॉल्स वगैरे आला असेल किंवा ईमेल आला असेल तर खाली कमेंटमध्ये टाका कोणत्या तारखेस तुमचा आहे, कोणत्या तारखेपर्यंत ईमेल जे आहे ते गेलेले आहे, ते बाकीच्या विद्यार्थ्यांना देखील समजेल. आणि मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण शेड्यूल जे आहे ते शेड्यूल आपण डिस्कस केलेले आहे, त्या शेड्यूलनुसार मित्रांनो बहुतेक ईमेल्स आणि कॉल जे आहे ते जातील. तर हे व्हिडिओ मित्रांनो पाहून घ्या, त्यामध्ये लिस्ट पण आहे आणि बाकी सगळी माहिती याच्यामध्ये आपण डिस्कस केलेली आहे. तर मित्रांनो आता ज्या विद्यार्थ्यांचं जे वेटिंग लिस्टला आहे तर त्यांनी काय करायचं, त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे की नाही? कारण की मित्रांनो बघा, एक जागा असेल तर एक जागासाठी इथे दोन विद्यार्थी जे आहेत ते वेटिंगला असतात, म्हणजे एका जागेसाठी इथे तीन सिलेक्शन असतात, म्हणजे सिलेक्शन म्हणजे एक सिलेक्टेड असतो आणि दोन जे आहेत ते वेटिंगला असतात. तर आता तुम्हाला वेटिंगला जे विद्यार्थी आहेत तर त्यांनी जायचं आहे की नाही त्याच्या संदर्भात मित्रांनो एक प्रसिद्धीपत्रक जे आहे ते प्रसिद्ध झालंय. हे पहा मित्रांनो, हे मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलंय, अशा पद्धतीचे ईमेलला जे आहे ते पत्र येत आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो काय सूचना प्रसिद्ध झालेली आहे वेटिंगमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या बाबतीत. तर पहा इथे विषय दिलेला गट क सरळ सेवा पद भरती समुपदेशन समुपदेशनास उपस्थित राहण्याबाबत. ते गट क जरी दिलेला असेल मित्रांनो तरी पण हे सर्वांसाठी आहे. आता मित्रांनो हे कार्यालय उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये पहा आरोग्य सेवा आयुक्तालय पुणे यांचे कार्यालय मार्गदर्शक सूचनाप्रमाणे दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पासून गट क व गट ड पद भरतीकरिता कागदपत्रे पडताळणी किंवा समुपदेशनाकरिता केवळ गुणवत्तेनुसार निवड झालेल्या उमेदवारांनाच समुपदेशन किंवा कागदपत्र पडताळणीकरिता बोलविण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या असल्याने प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनी सोळा दोन दोन हजार चोवीस पासून सुरू असलेल्या प्रक्रियेकरिता उपस्थित राहू नये याद्वारे कळवण्यात येत आहे. जे पण विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे तर त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं नाही आहे. प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना समुपदेशन कागदपत्र पडताळणीकरिता बोलवण्याच्या सूचना प्राप्त झाल्यानंतरच बोलवण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे मित्रांनो जे विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे आता त्यांचं कसं सिलेक्शन होईल किंवा त्यांना कधी बोलवण्यात येईल, तर पहा सपोज ही वेटिंग लिस्ट आहे, आपण एक वेटिंग लिस्ट पाहूयात इथे. तर इथे पहा, इथे एकशे अडुसष्ट वर मित्रांनो ओपनचं मेरिट जे आहे ओपन जनरलचं इथे क्लोज झालेलं आहे, एकशे अडुसष्ट पर्यंत सिलेक्ट झालेलं आहे. तर एकशे सहासष्ट ज्या विद्यार्थ्याला मार्क आहे तर मित्रांनो इथे पहा हा विद्यार्थी इथे वेटिंगला आहे. ठीक आहे, तर याला कधी बोलवण्यात येईल, जेव्हा मित्रांनो या जागेसाठी जेवढ्या पण जागा आहेत त्यांच्यासाठी हे सिलेक्शन झालेलं आहे, यांच्यापैकी एखादा उमेदवार जर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये बाद ठरला, एखादा त्याच्याकडे कागदपत्र नसेल किंवा मित्रांनो तो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी नाही गेला तर ती जागा जी आहे ती रिक्त राहील. मग इथे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी क्रमाने वेटिंग लिस्टमधील उमेदवार जे आहे ते बोलावण्यात येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने वेटिंग लिस्टच्या विद्यार्थ्यांना जे आहे चान्स मिळणार आहे. आणि एक गोष्ट इथे लक्षात घ्या, आतापर्यंत मित्रांनो ही जी मेगा भरती होत आहे तर याच्यामध्ये तलाठी असेल, डब्ल्यू आर डी असेल, पनवेल महानगरपालिका, सगळ्यांचे निकाल जे आहेत ते लागत आहे. काही निकाल जे राहिले त्यांच्या देखील निवड यादी जे आहेत ते लवकरात लवकर लागाव्या, जेणेकरून जे विद्यार्थी ज्यांना जास्त चांगले मार्क्स आहेत तर त्यांना बाकीच्या पदभरतीमध्ये देखील चांगले मार्क्स असतील तर ते वरची पोस्ट घेतील आणि मित्रांनो आरोग्य भरती किंवा या ज्या ग्रुप सी किंवा ग्रुप डीच्या ज्या पोस्ट आहेत तर त्या पोस्ट सोडतील. ठीक आहे, त्याच्यामुळे इथे वेटिंग लिस्टमध्ये जे विद्यार्थी आहेत तर त्यांना इथे चान्स मिळेल. त्याच्यामुळे वेटिंग लिस्टवर जे विद्यार्थी आहेत तर त्यांना अजूनही चान्सेस आहे, अजूनही होप्स आहे, त्याच्यामुळे तुमचं देखील इथे सिलेक्शन जे आहे ते होऊ शकतं. जे पण विद्यार्थी मित्र वेटिंगला आहेत तर त्यांनी अपडेटवर लक्ष ठेवा आणि त्या डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जर तुम्हाला बोलवायचं ठरलं तर तुम्हाला त्या पद्धतीने ईमेल येईल किंवा कॉल येईल. ठीक आहे, त्यावर तुम्ही लक्ष ठेवायचं आहे. तर चला मित्रांनो, आशा आहे तुम्हाला क्लिअर झालं असेल. काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये टाका आणि जे विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहे तुम्हाला देखील काही अडचण येत असेल डॉक्युमेंट बाबतीत, व्हेरिफिकेशन बाबतीत तर खाली कमेंटमध्ये नक्की टाका. तुमच्या मित्रांनो प्रश्नाला उत्तर जे आहे ते दिलं जाईल. आपले टेलिग्राम चॅनल मित्रांनो जॉईन करून घ्या, इथे ग्रुप आहे, ग्रुपला देखील मित्रांनो तुम्ही डिस्कशन जे आहे ते करू शकतात. ठीक आहे, चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.